नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे.
आज आपण देवाऱ्यातील देवाच्या मूर्ती अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने कशा साफ करायच्या हे पाहूया. म्हणजे कोणतीही पितांबरी किंवा कोणत्याही केमिकलचा वापर न करता. तर इथे मी देवाऱ्यातील देव घेतलेले आहेत आणि बघू शकताय की किती काळे पडलेले आहेत, अजूनही आहेत, पण शक्यतो तांबा आणि पितळच्या ज्या देवाच्या मूर्ती आहेत त्या आज आपण साफ करून एकदम चमकवणार आहोत. तर चला तर पाहूया मग कशा चमकवायच्या. तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही हे दही बघू शकताय, घट्ट आहे, खूप पातळ दही इथे वापरायचं नाही. शिवाय हे दही आपल्याला खूप आंबट असलं पाहिजे. जितकं दही आंबट असेल ना तितके या देवाच्या मूर्ती एकदम छान अशा साफ होतील. त्यामुळे या दोन गोष्टी लक्षात असू देत की दही हे खूप पातळ नसलं पाहिजे आणि शिवाय ते जास्त आंबट असलं पाहिजे. तर आता इथे दुसरी वस्तू वापरायची आहे ते म्हणजे लिंबू. तर इथे आपल्याला अर्धा लिंबू घ्यायचा आहे. तर जसे आपले देव असतील त्या प्रमाणात हे आपण क्वांटिटी वापरायची आहे. तर इथे अर्धी वाटी दही आणि हा अर्धा लिंबू मी इथं पिळून घेत आहे. व ही जी लिंबाची साल आहे ती फेकून नाही द्यायची, तर याचा वापर नंतर कसा करायचा सांगेनच. त्यानंतर तिसरं साहित्य म्हणजे अर्धा चमचा हळद. तर इथे प्युअर हळद आहे, अजिबात केमिकलयुक्त हळद इथे आपण वापरलेली नाही. त्यानंतर हे तिन्ही साहित्य आपल्याला इथे चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. तर हळद यामध्ये अगदी छान मिक्स करायची, अजिबात गुठळ्या राहू द्यायच्या नाहीत. म्हणजे त्यामुळे काय होईल, हे मिश्रण जे आहे ते अगदी छान बनेल. हे मिश्रण म्हणण्यापेक्षा आपण इथे याचा लेप म्हणू शकतो, कारण अगदी घरगुती साहित्य आहे आणि नैसर्गिक आहे. तर बघू शकताय हे आपलं इथं लेप अगदी तयार झालेला आहे. आता हा कसा वापरायचा ते पाहूया. तर आता इथे मी हे देव घेतलेले आहेत, म्हणजे देवाच्या मूर्ती घेतलेल्या आहेत आणि बघू शकता या देवाच्या मूर्ती किती काळपट पडलेल्या आहेत. आणि हे पहा, हे तांब्याचं आहे पण किती काळपट पडलेलं आहे. शिवाय हे पहा, बाळकृष्ण जो सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतो, तर बघू शकताय खूप काळे असे देव पडलेले आहेत. तर हे आता आपण साफ करणार आहोत. तर आता यामध्ये सुद्धा सुरुवातीला एक गोष्ट करायची की पितळेच्या ज्या मूर्ती असतील त्यांना पहिल्यांदा हा लेप लावायचा आहे. जर आपण अशा पद्धतीच्या तांब्याच्या देवाच्या मूर्ती असतील आणि त्यांना आपण लेप लावून ठेवला तर स्वच्छ होईल, पण यावरती पुन्हा डाग पडतात. त्यामुळे शक्यतो पितळेच्या देवाच्या मूर्ती ज्या आहेत त्यांना आपण हा पहिल्यांदा लेप लावायचा आहे. तर इथे आपले हे बाळकृष्ण बघू शकताय, थोडे काळपट पडलेले आहेत. मला देवाच्या मूर्ती साफ करायच्याच होत्या म्हणून म्हटलं तुमच्यासोबत हा व्हिडिओ आपण शेअर करूया. तर इथे ही बाळकृष्णाची मूर्ती बघून घ्या, काळपट पडलेली आहे आणि आता आपण लेप लावल्यानंतर ती कशी होते हे बघालच. तर काय करायचं, हा लेप अशा पद्धतीने हाताने म्हणजे आपल्या बोटाने या मूर्तींना आपण लावू शकतो. म्हणजे इथे आपल्याला ब्रशचा वापर करायचा नाही. पण जर आपल्याला हाताने जर लावायचा नसेल तर मगाशी जी लिंबाची साल आपण बाजूला ठेवलेली होती ती या लिंबाच्या सालीने हा लेप या मूर्तींना लावायचा आहे. तर मी तर सांगेन शक्यतो लिंबाच्या सालीनेच हा लेप या मूर्तींना लावा, याचा रिझल्ट अजून बेस्ट येतो. तर अजून एक सांगायचं होतं, देव जर खूप काळपट पडले नसतील तर हा लेप फक्त या लिंबाच्या सालीने या मूर्तींना लावून ठेवला तरीही चालेल, जास्त घासण्याची गरज नाही. पण इथे आता माझे देव जरा जास्तच काळपट पडलेले आहेत, त्यामुळे म्हणजे जर आपले देव जास्त काळपट पडले असतील तर मात्र हा लेप लावून या लिंबाच्या सालीनं थोडंसं घासावं लागेल. तर आता बघू शकताय ही बाळकृष्णाची मूर्ती लेप लावून घासून झालेली आहे. आता आपण ही जी घंटी असते त्याला सुद्धा हा लेप सगळीकडे लावून ठेवायचा आहे. पण बघू शकताय घंटी तर इथे खूपच काळपट पडलेली आहे, त्यामुळे हा लेप लावून या लिंबाच्या सालीने थोडंसं याला घासावंच लागेल. तर अशा पद्धतीने मूर्तींना लिंबाच्या सालीच्या मदतीने हा लेप लावून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे घंटीसुद्धा मी लेप लावून घासून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने मी आता सर्व देवाच्या मूर्ती घासून घेणार आहे. तर इथे बघू शकताय सर्व पितळेच्या देवाच्या मूर्तींना लेप लावून झालेला आहे. आणि आता आपण ह्या तांब्याची देवाची जी मूर्ती आहे तर त्याला आपण हा लेप लावून घेऊया व थोडंसं लिंबाच्या सालीने याला घासूया, कारण हे सुद्धा खूपच काळपट पडलेलं आहे. तर या तांब्याच्या मूर्तीला लेप लावून झालेला आहे आणि पटकन याला धुवून सुद्धा घेऊया, नाहीतर यावरती डाग पडतील. तर आता इथे तुमच्या समोरच पाण्याने या मूर्ती धुवून दाखवते, म्हणजे रिझल्ट सुद्धा तुम्हाला समोरच पाहायला मिळेल. तर हे पहा, अशा पद्धतीने याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर इथे कोमटच पाणी वापरलं पाहिजे असं काही नाही, हे नॉर्मल पाणी आहे, म्हणजे नळाचं जे नेहमीचं आहे ते पाणी आहे. आणि बघू शकताय अगदी सुरुवातीला बघितला असाल तर तांब्याची मूर्तीसुद्धा खूपच काळपट पडली होती आणि आता बघू शकताय कोणत्याही पावडरीशिवाय व कोणत्याही केमिकलशिवाय अगदी किती छान साफ झालेली आहे, एकदम चमकत आहे. तर अशा पद्धतीने आपण हा लेप लावून किती छान चमकवलेली आहे. तर आता ही आपण बाजूला ठेवूया व दुसऱ्या म्हणजे पितळेच्या मूर्तीसुद्धा आपण इथे धुवून घेऊयात. तर याचाही रिझल्ट अगदी तुम्हाला समोरच दिसेल.
तर बघू शकताय किती स्वच्छ आणि साफ झालेली आहे मूर्ती. सुरुवातीला बघितला असाल तर किती काळपट होती आणि आता किती छान चकाकत आहे. तर अजून आपण स्वच्छ पाण्याने याला धुवून घेऊयात. तर इथे बघू शकताय पुन्हा आपण स्वच्छ पाण्याने या मूर्तीला धुवून घेत आहोत आणि किती चमकत आहे. अगदी छान ही मूर्ती इथे साफ झालेली आहे. बघू शकताय अगदी सोन्यासारखी चमक या मूर्तीला आलेली आहे. सुरुवातीला किती काळपट होती आणि आता किती बदल झालेला आहे. तर बघू शकताय एकदम अशी छान चमकत आहे. तर बघितलात ना किती छान हा लेप आहे. अगदी घरगुती साहित्यात फक्त तीन साहित्यात हा लेप तयार केलेला आहे आणि अशा पद्धतीने हे शास्त्रशुद्ध पद्धतीने आपण देव साफ करू शकतो. तर इथे आता सर्व देव मी साफ करून घेतलेले आहेत, अगदी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि रिझल्ट आता तुमच्या समोर आहे. तर खूपच छान अशा या देवाच्या मुर्ती साफ झालेल्या आहेत. तर अगदी मी जवळून सुद्धा तुम्हाला दाखवते. बघू शकताय सर्व मूर्ती किती छान अशा चकाकत आहेत, अगदी सुंदर दिसत आहेत. तर प्रत्येक मी तुम्हाला इथे देव दाखवतोय. तर हे पहा, हे थोडंसं नवीन आहे, म्हणजे खूप नवीन नाही, याला खूप महिने झालेले आहेत. पण आपण जो घरगुती लेप तयार केलेला होता तो लावून आपण स्वच्छ केलेला आहे आणि अगदी सोन्यासारखी चकाकी याला आलेली आहे. आणि हे बाळकृष्ण बघू शकताय, सुरुवातीला मी म्हटलं होतं की पहा किती काळपट पडलेले आहेत आणि आता हा बदल बघू शकताय, हे सुद्धा अगदी छान चकाकत आहेत. शिवाय या ज्या देवाऱ्यातील मूर्त्या आहेत त्या खूप वर्षांपूर्वीच्या आहेत, पण बघू शकताय अगदी छान स्वच्छ झालेले आहेत. आणि हे तांब्याचं बघू शकताय, अजिबात यावरती डाग राहिलेले नाहीयेत, अगदी व्यवस्थित स्वच्छ झालेले आहेत. तर हे निरंजन सुद्धा पहा या लेपने स्वच्छ केलेले आहे आणि हे सुद्धा पहा किती छान चकाकत आहे. म्हणजेच काय तर कोणतीही पावडर किंवा केमिकल न वापरता अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने तेही घरातील फक्त तीनच साहित्यात सर्व देव आपण चमकवू शकतो. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी कामाचा वाटत असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.